भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म पेज नंबर एकशे दहा लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तीन आणि पुत यांची धम्म दीक्षा तथागत राजगुरात राहत असताना तेथे संजय नावाचा एक प्रसिद्ध पुरुष राहत होता सुमारे अडीचशे परिवराजक त्याचे शिष्य म्हणून त्याच्याबरोबर राहत होते त्याच्या या शिष्यवर्गात सारीपुत्त आणि मोगलन या नावाचे दोन तरुण ब्राह्मण होते संजयच्या उपदेशाने सारेपुत आणि मोगलान यांचे समाधान झाले नव्हते आणि ते यापेक्षा चांगल्या तत्त्वज्ञानाच्या शोधात होते एके दिवशी सकाळी पंचवर्गीय भिकूंपैकी स्थवीर अश्वजित आपले एक चिवर परिधान करून आणि भिक्षापात्र व दुसरे चिवर हाती घेऊन राजगृहात भिक्षेसाठी आला राजगृह नगरात भिक्षेसाठी आला अश्वजिताची दीर्गंभीर चालचलणूक पाहून सारीपृत चकित झाला वंदनीय अश्वजितास पाहिल्यावर सारीपृत स्वतःशीच विचार करू लागला खरोखर कर हा पुरुष म्हणजे जगातील एक महान योग्यतेचा भिक्षू आहे जर मी या भिकूकडे गेलो आणि मित्रा तू कुणामुळे हे वैराग्य प्राप्त करून घेतलेस तुझा गुरु कोण तू कोणता धम्म मानतोस असे मी जर त्याला विचारले तर काय हरकत आहे परंतु मग सारे पुत्त मनाशी म्हणाला ह्या भु भिक्खुला हे विचारण्याचीही वेळ नव्हे तो भिक्षेसाठी एका घराच्या आतल्या आवारा शिरला आहे याची कन्या उचित अशा पद्धतीने मी जर यांच्या मागोमागेलो तर काय हरकत आहे आणि राजगृहातील आपली भिक्षायात्रा संपल्यावर वंदनीय अश्वजित मिळाले अन्य घेऊन परत फिरला नंतर ते ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी सारे पुत गेला त्याच्यासमोर जाऊन त्याने आप त्याला अभिवादन केले आणि अदबीने त्याच्याशी बोलून तो त्याच्याजवळ उभा राहिला अश्वदिताच्या जवळ उभा राहून परिवराज सारे पुत्ताने त्याला विचारले मित्रा आपली मुद्रा शांत आहे आपले रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे आपण कुणामुळे हे वैराग्य धारण केले आहे आपला गुरु कोण आपण कोणता धम्म मानता अश्वजित म्हणाला मित्रा कुळात जन्मलेला एक महान श्रमण आहे त्याच्या नावाने मी ही परिवर्जा धारण केली आहे तोच माझा गुरु आणि त्यांच्याच धर्माला मी अनुसरून ठरले आहे नंदनीय महाराज आपल्या गुरुचा कोणता सिद्धांत आहे आणि त्यांनी आपल्याला कोणता उपदेश दिला आहे मित्रा मी, मी केवळ एक तरुण शिष्य आहे नुकतीच दीक्षा घेतली आहे आणि त्यांचा धम्म आणि त्यांची तर नवी मी नव्यानेच पत्करली आहे मी तुला धम्माची तपशीलवार माहिती देऊ शकणार नाही पण अर्थ त्याचा अर्थ काय हे मी तुला थोडक्यात सांगेन नंतर परिवराजक सारी पुत स्रवि अश्विन दिसतास म्हणाला ठीक आहे आपल्याला योग्य वाटेल त्याचप्रमाणे विस्ताराने किंवा थोडक्यात सांगा परंतु मला त्यांचा अर्थ सांगा मला फक्त हो ते याचा त्यांचा अर्थ हवा आहे शब्दांचे औडंबर कशाला नंतर अश्विजितांनी सारीपुत्याला भगवान बुद्धांच्या उपदेशाचा सारांश समजावून सांगितला त्यांनी सारीपुतांचे संपूर्ण समाधान झाले सारीपुत्र आणि मुघलां हे जरी सख्खे भाऊ नव्हते तरी ते सख्या भावाप्रमाणेच राहत असत त्यांनी एकमेकांना तसे वचन दिले होते ज्याला सत्य प्रथम समजेल सापडेल त्याने ते दुसऱ्याला सांगावे असे त्यांचे परस्पर ठरले होते ठरल्याप्रमाणे मोगलान जेथे होता तेथे सारीपुत गेला सारेपुतला पाहून मोघलान म्हणाला मित्रा तुझी मुद्रा शांत आहे तुझे रूप शुद्ध आणि तेजस्वी आहे सत्य तुला खरोखर गवसले आहे काय होय मित्रा मला सत्याचे ज्ञान झाले आहे मित्र ते ज्ञान तुला कसे झाले नंतर सारी पुताने त्याला अस्विजिताबरोबर झालेला भेटायचा वृत्तांत सांगितला नंतर मोगलान सारी म्हणाला मित्रा चल आपण जाऊ आणि तथागताला भेटू आपण भगवान तथागतच आपले गुरु होतील सारी पुत उतरला मित्रा हे अडीचशे परिराजक आपल्यामुळे जिथे राहत होत आहेत आणि ते आपल्यालाच मानतात त्यांचा निरोप घेण्यापूर्वी आपण त्यांनाही सांगू मग त्यांना योग्य वाटेल त्याचप्रमाणे ते करतील नंतर सारी आणि मोगलान हे ते परिराजन जिथे होते त्या ठिकाणी गेले त्यांच्याजवळ जाऊन ते त्याला म्हणाले त्यांना म्हणाले मित्र हो आम्ही तथागत भगवंत शरण जाणार आहोत तेच आमचे गुरु आहेत ते उतरले महाराज आम्ही आपल्यामुळे इथे राहतो आणि आम्हीच आपल्या मानतो महाराज जर आपण त्या थोर महाश्रमणाच्या मार्गदर्शनानुसार पवित्र जीवन जगणार असाल तर आम्ही तोच मार्गपत करू नंतर सारे आणि मोगलन जिथे संजय होता तेथे गेले त्यांच्याकडे जाऊन ते म्हणाले मित्र आम्ही भगवान बुद्धांना जाऊन मिळणार आहोत तेच आमचे गुरु आहेत संजय उतरला छे मित्रांना छे, जाऊ नका आपण तिघेही ह्या सर्वांची काळजी घेऊ सारे आणि मोगलान यांनी दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा हेच सांगितले आणि संजयंनी पूर्वीप्रमाणेच उत्तर दिले नंतर अडीचशे परिवाजका बरोबर घेऊन परिवाजकांना बरोबर घेऊन सारे आणि मोगलान भगवान जिथे राहत होते त्याच राजगृहातील वेळ म्हणत गेले सारे आणि मोगलान दुरूनच येत असताना तथागतांनी पाहिले त्यांना पाहून ते भिक्खूंना म्हणाले ते पाह भिक्खू दोन सोबती येत आहेत तारीपुत आणि मोगलन यांच्याकडे बोट दाखवून ते म्हणाले ते दोघे माझ्या श्रावकांपैकी प्रमुख आणि श्रेष्ठ शीश... शिष्य शिष्यद्वय होतील वेळोवे पोचल्यावर जिथे भगवान बुद्ध होते तेथे ते गेले ते त्यांच्यासमोर जाऊन त्यांनी त्यांना षष्टांगपणे केला आणि आपले मस्तक भगवंताच्या चरणावर ठेवून ते भगवंतास म्हणाले भगवंतांनी आम्हाला दीक्षा द्यावी नंतर एही बिकोनो या, हा मंत्र भगवंतांनी उच्चारला आणि सारी बुद्ध मोगला आणि अडीचशे जटिल बुद्धांचे शिष्य झाले चार राजा धम्म दीक्षा राजगृह हे मगध मगध राजश्रेणीय बिंबसाराची राजधानी होती एवढ्या मोठ्या संख्येने जटिलांचे दीक्षांतर झाल्याचे ऐकून शहरातील प्रत्येक जण भगवान बुद्धांविषयी चर्चा करू लागला अशा प्रकारे राजाबिंबी बिंबिसाराला भगवान बुद्ध शहरात आल्याचे कळले राजाबिंबीसारांनी मनात विचार केला अत्यंत सनातनी आणि दुराग्रही अशा जटिलांना दीक्षांतर कराव्यास लावणे ही साधी गोष्ट नव्हे निश्चितच तो अरंत व सम्यक संबुद्धच असला पाहिजे तो विद्वान सद्वर्तनी जगाचे संपूर्ण ज्ञान झालेला यांत्रिक लोकांना मार्गदर्शन करणारा सर्वश्रेष्ठ पुरुष आहे आणि देव व मानव यांचा गुरु असला पाहिजे जे सत्य त्याला स्वतःला समजले आहे अशा सत्याचा उपदेश तो करीत असला पाहिजे त्याच्या ज्याच्या आधी मध्य व आणि अंत कल्याणकारी आहे ज्याचा आशय आणि शब्द ही दोन्ही अत्यंत सुंदर आहेत असा दम तो शिकत असला पाहिजे संपूर्ण निर्दोष शुद्ध आणि पवित्र जीवनाचा तो प्रसार करीत असला पाहिजे त्याच्यासारखाच माणसाचे दर्शन घेणे योग्य हिता होय म्हणून राजा बिंबिसार मगदातील द्वादश दश सहस्त्र ब्राह्मण व गृहस्थ यांच्यासह ज्या ठिकाणी भगवान बुद्ध होते तेथे गेला भगवंताच्या समोर जाऊन त्यांना अभिवादन करून तो त्यांच्याजवळ बसला मगधातील ते दहा ब्राह्मण आणि देखील काहींनी आदर आणि वंदन केले आणि त्यांच्याजवळ बसले काहींनी तथागत बस कुशल क्षेत्र विचारून त्यांच्याजवळ जाऊन विनम्रप्रमाणे बसले काही जण हात जोडून तथागतापुढे बसले काहींनी तथागतात आपले नाव व गोत्र सांगून ते त्यांच्याजवळ बसले काही जण काही एक न बोलता जवळ बसले मगदातील त्या द्वादश दश ब्राह्मणांनी आणि गृहस्थांनी भगवंताच्या बरोबर आलेल्या भिक्कमध्ये उर्वेला कश्यपालाही पाहिले त्यांच्या मनात विचार आला हे कसे काय हा थोर श्रमण उर्वेला कश्यपाचे पद करून पवित्र जीवन अनुसरत आहे हे उर्वेला कश्यप ह्या थोर श्रमणाचे पद करून पवित्र जीवन जगत आहे त्या सर्वांच्या मनात उद्भवलेला प्रश्न जाणून तथागत उर्वेला काश्यपाला म्हणाले हे उर्वेला वाशी तुला लो लोक काय लोक महापुरुष म्हणतात तुला असे काय आढळले ज्यामुळे तू अग्निपूजा सोडून दिलीस अग्निहोत्राचा त्याग केलास हे कसे काय घडले काश्यपाने उत्तरं दिले रूप शब्द आणि रस यांनी युक्त असे पदार्थ आणि वासनाधीन स्त्रिया या वस्तूंचीच यज्ञयागापासून प्राप्ती होऊ शकते या वस्तू अशुद्ध आहेत हे मला समजल्यामुळेच मला यज्ञयाग आणि आहुती यात गोळी वाटली नाही परंतु पण तुमची हरकत नसेल तर हा विचार तुमच्या मनामध्ये कशामुळे आला ते सांगा तर उरलेलं कश्यप आपल्या आसनावरून उठला आणि उठला आपले उत्तरीय वस्त्र त्याने एका खांद्यावर नीट ठेवले भगवंताची चरणी नतमस्तक होऊन त्याने साष्टांगप्रणी पात केला आणि भगवंतांना तो म्हणाला तथागत माझे गुरु आहेत मी त्यांचा शिष्य आहे त्या मगधातील त्या ब्राह्मणांना आणि गृहस्थांना समजले की उर्वेल कश हा या माश्रमण्याचे अनुयायी पद करून पवित्र जीवन अनुसरत आहे नंतर त्या द्वादश सहस्त्र ब्राह्मणांच्या आणि गृहस्थांच्या मनात उद्भवलेला प्रश्न ओळखून भगवान बुद्धाने त्यांना आपला धम्माचा उपदेश करे एकही काळा डाग न पडलेल्या स्वच्छ वस्त्राला ज्याप्रमाणे रंगम त्याचप्रमाणे अधिपती आहे अशा त्या मग हजारो ब्राह्मण गृहस्थांनी त्या शुद्ध आणि निष्कळ धम्माचा रंग धारण केला एक हजार लोकांनी तर आपण उपासक झाल्याची घोषणा केली ते दृश्य पाहून धम्म समजल्यावर व त्यांचे आकलन झाल्यावर अनिश्चितता नष्ट झाल्यावर सर्व शंकाचे निरसन झाल्यावर आणि पूर्ण ज्ञान प्राप्त झाल्यावर मगधराजा श्रणी शरणीय बिंबिसार भगवंतांना म्हणाला भगवान पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या ज्या पाच इच्छा होत्या त्या आता पूर्ण झाल्या आहेत भगवान पूर्वी मी राजपुत्र असताना माझ्या मनात विचाराला मला राज्यविश्वे झाला तर काय बाहेर होईल भगवान ती माझी पहिली इच्छा होती ती आता पूर्ण झाली आहे नंतर एखादा अर्हत सम्यक संबद्ध माझ्या ज्यात आलं तर ती किती चांगली गोष्ट होईल माजी दुसरे ही माझी दुसरी इच्छा होती हे भगवान ती आता पूर्ण झाली आहे आणि त्या भगवंताची सेवा करणे मला शक्य झाले तर किती बरे होईल ही माझी तिसरी इच्छा होती हे भगवान ती आता पूर्ण झाली आहे आणि त्या भगवंताने मला धम्म शिकवा अशी माझी चौथी इच्छा होती हे भगवान तीही आता पूर्ण पुरी झाली आहे आणि त्या भगवंताचा धम्म मला कळावा अशी माझी पाचवी इच्छा होती हे भगवान तीही आता पूर्ण झाली आहे भगवानपूर्वी मी राजपुत्र असताना या अशा माझ्या पाच इच्छा है। होत्या आश्चर्य हे उत्तम आश्चर्य हे भगवान आश्चर्य जे विस्कळीत झाले आहे, घड़ी जी जी हो आहे।, आहे। ते त्याची घडी नीट बसवावी किंवा जे गुप्त होते ते प्रकट करावे किंवा वाट चुकलेला मार्ग दाखवावा आणि किंवा त्यांना ज्यांना डोळे आहेत त्यांना पाहता यावे म्हणून अंधारात दिवा आणावा त्याचप्रमाणे भगवंतांनी अनेक मार्गाने धम्माचे शिकण दिली हे केवढे आश्चर्य भगवान भगवान बुद्धाला या धम्माला आणि त्यांच्या बुक्कुसंख्याला मी शरण येत आहे भगवंतांनी आजपासून मला आपला आजन्म शरणगत उपासक म्हणून माझा स्वीकार करावा